या संघटनेची या ठिकाणी टीम आपल्यासमोर इथं आलेली आहे. याच्यामध्ये जे आपले टीम कमांडर आहेत ते श्री महेंद्र सिंग पुनिया, हे या टीमचे इन्स्पेक्टर आहेत. फिफ्थ NDRF Pune या ठिकाणी.
शिक्षकेतर स्टाफ आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, मी हवालदार मेजर संदीप पवार. आजच्या चला आपण आपत्ती हा विषय तर शिकायचंच आहे, त्याच्या अगोदर ऍक्च्युली NDRF काय आहे ते सांगतो थोडक्यात. चेक करायचं, अलर्टनेस चेक कसा करायचा आहे? 3 वेळा त्याच्या छातीवरती थपथपी मारायची आहे. काय म्हणायचं आहे? हे हे आर you okay, हे हे तू ठीक आहेस, असं म्हणायचंय. किती वेळा? 3 वेळा.
Hey, are you okay? Hey, are you okay? Hey, तुम्ही ठीक आहे?
हा, हे असं 3 वेळा त्याच्या छातीवरती हात थपथपून आपण त्याचं काय करायचं? अलर्टनेस चेक करायचं. काय नाव आहे? Carotid pulse. Carotid pulse check करायची आपण. ती जर पल्सेबल होत असेल, ती जर चालू असेल तर आपण CPR द्यायचा का? नाही. जर पल्स चालू असेल केली, ती अबसेंट आपल्याला भेटली, त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे? त्याचा जबडा खोलायचा आहे, म्हणजे एअरवे क्लिअर करायचा आहे. कशासाठी? जर CPR देताना आपण जे 2 श्वास देणार आहे ते त्याला प्रॉपर भेटले पाहिजे. ते जर 2 श्वास त्याला व्यवस्थित भेटले नाही तर आपण CPR effective दिला का नाही? डोक्याच्या पाठीमागे आपण येऊन काय करायचं आहे? पोझिशन अशा पद्धतीने बनवायचे आहे आणि असं दोन्ही बाजून त्याच्या जबड्याच्या खालच्या बाजूला अशी चारी बोटं लावायची आहे आणि दोन्ही अंगठ्याच्या साहाय्यानं त्याचा जबडा खोलायचा आहे आणि बघायचं आहे की काय बघायचं आहे, त्याची जीभ तर पलटी झालेली नाही. जर जीभ पलटी झाली असेल तर ती ठीक करायची, किंवा असं कोणतं एखादं ऑब्जेक्ट त्याच्या तोंडामध्ये फसलेला नाही. हे आपण क्लिअर केलं, एअरवे त्याचा क्लिअर केला. आता राहिलं काय? CAP V LLF, look listen feel. आपण काय करायचं आहे? बघायचं आहे. हे बघा आमच्या जवानानं पोझिशन कशी केलेली आहे, तुमच्याकडून पण आम्ही हे करून घेणार आहे. त्याच्या छातीचा फुलाव जर व्यवस्थित आपण जर श्वास घेत असेल तर छाती काय होईल? अप डाऊन झालेली दिसेल. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय काय कान लावायचं आहे कुठे? त्याच्या नाकाला. ऐकायचं आहे काय? जर श्वास घेत असेल तर आपल्याला आवाज असा ऐकायला येईल, येतोय? हे झालं, आपण ऐकलं म्हणजे लिसन केलं. आणि फील काय करायचं आहे? श्वास आपण ज्यावेळेस देत असतो त्यावेळेस काय गरमाहट महसूस होईल आपल्या गालाला. म्हणजे आपल्या ज्या बरकडे आहेत तिथून, या बरकडे तिथून दोन्ही बाजूनी बरकडेचा हात घालायचा आणि जिथं सेंटर येतोय आणि जिथं ती जी हड्डी लागते त्या हड्डीला काय म्हणतो आपण? तिथं जी सेंटर येते त्याला झायफॉइड प्रोसेस. काय म्हणायचं?
झायफॉइड प्रोसेस. त्याच्यावरती आपण दोन बोटं ठेवायची. त्याच्यावरती दोन बोटं ठेवल्यानंतर आपल्याला जी जी जागा असेल ते काय असेल, ते आपल्या हार्टचं लोकेशन असेल. काय असेल ते आपल्या हार्टचं लोकेशन. ही झाली आपल्या, ही एक पद्धत झाली. ठीक आहे. अजून एक दुसरी पद्धत आहे हार्टचं लोकेशन डिटेक्ट करायची. ती कोणती? तर इथं जे आपल्या बरगड्याचं मध्ये सेंटरची जी हड्डी आहे त्याचं नाव काय आहे? स्टर्नम. काय म्हणायचं त्याला? त्या स्टर्नम वरनं हात असा खाली घेत यायचं, जिथं लास्ट एंड होतोय, जिथं जी हड्डी लागते तिथं ते जे आहे ते काय म्हणायचं? मी मगाशी काय सांगितलं? काय सांगितलं होतं? झायफॉइड प्रोसेस. झायफॉइड प्रोसेस वरती तिथं बोट ठेवायचं, त्याच्यावरती दोन बोट ठेवायची, ते जे आपलं हार्टचं लोकेशन ते आपण डिटेक्ट केलं. डिटेक्ट केल्यानंतर काय करायचंय? आपला हा मास्टर हँड आहे. मास्टर हँड कोणता आहे? काही लोकांचा डावा पण असतो, पण मोस्टली कोणता आहे? उजवा. तर आपला मास्टर हँडचा थंब जो आहे तो काय करायचा, जिथं हार्टचं लोकेशन डिटेक्ट केलेलं आहे तिथं आपण ठेवायचा. थंब ठेवल्यानंतर दुसऱ्या डाव्या हाताने काय करायचं, त्या हाताच्या दोन्ही बोटानं काय करायचं, हातातली बोट सगळ्यांची कसायची. कसल्यानंतर पुढे काय करायचं, ही जी आपली कोणी आहे ही कोणी काय करायची, लॉक करायची. लॉक येणे एकदम टाईट ठेवायचं, अजिबात लूज ठेवायची नाही. आणि तुमचे जे बॉडी पोश्चर आहे ते काय करायचं, थोडंसं अपराईट. अपराईट करून तुम्ही काय करायचं, इथं स्टार्ट सीपीआर मी बोलणार आहे. स्टार्ट सीपीआर म्हणलं की तुम्ही काय करायचं, इथं 30 वेळा कंप्रेशन द्यायचं आहे, म्हणजे 30 वेळा छाती दाबायची आहे. Start CPR. असं छाती आपण 5 ते 6 सेंटीमीटर जेवढी आता आमचा जवान करून दाखवतोय तेवढी छाती त्याची दबली पाहिजे. किती दबली पाहिजे? 5 ते 6 सेंटीमीटर एका अडल्ट व्यक्तीला सीपीआर 30 वेळा केल्यानंतर लगेच त्याला 2 रेस्क्यू ब्रीथ द्यायचे. रेस्क्यू ब्रीथ देताना आपण काय करायचं आहे की रुमाल तुम्ही वापरू शकता, आमच्याकडे फेस शिल्ड आहे. पिंच करायचं आहे. काय करायचं आहे? पिंच म्हणजे नाक दाबायचं आहे आणि आपण श्वास घ्यायचा आहे आणि त्याला श्वास द्यायचा आहे. असे किती? 2 श्वास द्यायचे आहे. असे 30 कंप्रेशन आणि 2 श्वास असे सायकल किती करायचे आहेत आपल्याला एका मिनिटामध्ये? 5 सायकल पूर्ण करायचे. म्हणजे आपल्याला छाती किती वेळा दाबायला लागेल? किती वेळा? म्हणजे लगभग लगभग 100 ते 120 वेळा तुम्हाला छाती दाबली गेली पाहिजे एका मिनिटात. एक सायकल 30 बाय 2 आहे. जोरात मारायचंय. हा, जोरात मार, मार जोरात. हे हे आर ओके म्हणायचं जोरात. हे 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 आर ओके. या बोल ना की माझा मित्र इक्बाल इथे ग्राउंड मध्ये खेळता खेळता बेहोश होऊन पडलेला आहे. बोल.
माझा मित्र इक्बाल बेहोश पडलेला आहे.
इक्बाल. हा, शहापूर हायस्कूलच्या ठिकाणी आम्ही खेळत असताना ग्राउंड वरती बेहोश होऊन पडलाय, त्याला मी प्रथम उपचार देतोय, तेव्हा तुम्ही लवकरात लवकर पोहोचा.
शाहपूर हायस्कूलमध्ये.
हा, कानाला असं लाव. नाही ना असेल तर ते काढायचं आहे आणि जीभ पलटी झाली तर ब्रीथिंग चेक केलं, हे सगळं ऑप्शन भेटलं. तर आता आपण काय करणार आहे, आज तुमची ताकद बघायची आहे मला दोन्ही पैलवानांची. ठीक आहे. हा, हे लॉक लॉक झालं पाहिजे इथं, अजिबात नाही इथं एकदम. आणि बॉडी पोस्चर हे पुढे घे गुडघा. हा हा, अजिबात लॉक लॉक, व्हेरी गुड, तालिया. तू लगेच इथं सास दे त्याला. 30 वेळा झाले की विचार, 30 वेळा झाले का? नाक दाबायचं. व्हेरी यस, गुड. मोजायचंय. आज मला पैलवान एक नंबर भेटले.
Are you okay? Are you okay?
Yes, very good. ये है असली प्रोसिजर, याला म्हणतात करेक्टनेस. ठीक आहे. तू अलर्टनेस चेक केला, त्याचा काही रिस्पॉन्स नाही आला तर त्याच्या पुढची कारवाई तुझी आहे बा. तू लगेच फोन करायचा. फोन करून काय म्हणायचं की आमच्या शहापूर हायस्कूलच्या पटांगणमध्ये नंदिनी
बेहोश झालेले आहे. शहापूर हायस्कूल शहापूरमध्ये
आम्ही तिला प्रथम उपचार देत आहे,
आम्ही तिला प्रथम उपचार देत आहे, तरी तुम्ही
तरी तुम्ही लवकरात लवकर इथे
लवकरात लवकर इथे पोहोचा.
पोहोचा. Thank you.
Thank you.
चलो ठीक आहे. हिनं काय सर्क्युलेशन अशा पद्धतीने घ्या, उजव्या हातानं असं इकडे ठेवायचं. आता इथं आपण चूक काय करतो, या बाजूला ठेवतो काय वेळेस हात, है ना? तर तिकडून तुम्हाला दिसताना काय दिसतंय, काय दिसतंय? त्याचा गळा दाबल्यासारखं दिसतंय ना तिकडून. असं दाबायचंय, त्याचं तोंड उघडून बघायचंय काय फसलेलं तर नाही. हे झालं तर तुम्ही लगेच ब्रिथिंग, व्हेरी गुड, तालिया. हे बघा किती, म्हणजे यालाच म्हणतात की मुला दोन्ही बरकडेच्या बाजूने सेंटरला आणलं आणि तिथं जे झायगॉट प्रोसेस आहे त्याच्यावरती दोन उंगली ठेवल्या आणि लगेच आपल्या मास्टर हँडनं काय करायचंय, हा मास्टर हँड, तुझा मास्टर हँड काय करायचंय, तिथं हा हात ठाम ठेवायचा आहे आणि दुसरा हात काय करायचा आहे, कसायचा आहे तिथंच. दुसऱ्या हातानं त्या हातात हात गुंगले आणि तुझं बॉडी पोस्चर अपराईज ठेवायचं आहे. आणि हा कोणी आहे ते एकदम लॉक करायचं आहे. इथून तू काय करायचं आहे, 30 कंप्रेशन द्यायचं आहे, हे मोडलं नाही पाहिजे, एकदम टाईट ठेवायचं. बॉडी पोस्चर टोटल द्यायचं. स्टार्ट सीपीआर, जोरात, व्हेरी गुड, तालिया. असं किती वेळा करायचं आहे, 30 वेळा. हा जयश्री कर जोरात, हा ताकदीनं दाबायचं, व्हेरी गुड व्हेरी गुड. असं 30 वेळा झाल्यानंतर लगेच तिनं ब्रीथिंग द्यायचंय. किती? 2 ब्रीथिंग द्यायचे आहे. हे आपल्याकडे हे फेशियल आहे सीपीआर. ठीक आहे. असे किती सायकल करायचे? 4 ते 5 सायकल. ठीक आहे.
पण CPR देणं म्हणजे दोन्ही हात आहेत त्याच्या बाजूने काय करायचं आहे, आतमध्ये हात घालायचा आहे आणि त्याच्या शोल्डरला पकडून आपण काय करायचं आहे, मागं हळूहळू हळूहळू करायचं आहे, ओढायचं आहे. आणि पाठीमागं जसं की बाबा कुडा कंकर काहीतरी डेब्रिज असेल तो साईडला करायचा आहे पायानं आणि त्याला सुरक्षित ठिकाणी जिथं मेडिकल पोस्ट आपली आहे तिथपर्यंत थोडं बाहेर काढायचं आहे स्ट्रेचर पर्यंत त्या जागेतून, कारण त्या जागेत त्याला काय खतरा आहे, त्याच्या जीविताला धोका आहे. म्हणून आपण काय करायचं, खोलायचं आहे, ठीक खोलायचे आहेत. आणि काय करायचं आहे, कॉलरला दोन्ही हातानं काय करायचं आहे, रॅप करायचं आहे, दोन्ही बाजूने पिळायचं आहे. पिळून काय करायचं आहे आणि एक ध्यानात ठेवायचं आहे, जी अडचणीत व्यक्ती असतील त्याच्या जर का स्पायनल कॉर्डला प्रॉब्लेम झाला तर ती व्यक्ती बेहोश होऊन अतिशय जास्त त्याला इजा होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून काय करायचं, त्याच्या डोक्याला सपोर्ट द्यायचा आहे, डोक्याला सपोर्ट द्यायचा आहे. शर्टला आपण ते फोल्ड केलं आणि त्याला हळूहळू हळूहळू मागे ओढत सुरक्षित ठिकाणी न्यायचं आहे. जिथं मेडिकल पोस्ट असेल तिथं त्याला प्रायमरी उपचार द्यायचा आहे. ही काय आहे, इमर्जन्सी म्हणून सांगायला लागलोय मी. हे काय आहे, जो व्यक्ती आहे, जसं की आपण कल्पना करतोय, तुझं नाव यार मी विचार नाही इकडे नाव, त्याला आपण आपल्या बाजूला करवट त्याची बदलायची आहे, म्हणजे काय आपल्या बाजूला घ्यायचंय आणि ती कंबळ काय करायचंय इकडे अलीकडे घ्यायचंय आणि त्याला बरोबर त्या सेंटरला त्याला झोपवायचंय. हळू हे करताना दक्षता घ्यायची आहे की आपण त्याचा जीव वाचवण्यासाठी हे सगळं करतो, आपल्याकडून त्याला एकदम मोराली सपोर्ट देऊन करायचंय. हे झालं की खाली काय करायचंय, कंबळने त्याचे पाय बांधायचे, इथं पाय बांधायचे आणि ते रॅप करून घ्यायचे, फोल्ड करून घ्यायचे आणि डोक्याला जरा सपोर्ट द्यायचा आहे. आणि आपण काय करायचंय, त्याला हळूहळू हळूहळू छोट्या छोट्या पोझिशन मध्ये त्याला बाहेर काढायचंय. याला काय म्हणायचं, ब्लँकेट ड्रॅग. समजलं? तर अशा त्याच्यापाशी पोहोचायचं आहे. त्याच्यापाशी पोहोचल्यानंतर एका अशा ट्रायंग्युलर बँडेजच्या या पट्टीच्या सहाय्याने त्याचा हात बांधायचा आहे. ते हात बांधायचे आणि परत काय करायचं आहे, तुम्ही हात बांधल्यानंतर त्याच्यावरती, त्याच्या शरीरावरती तुम्ही पोझिशन अशी बनवायची आहे आणि त्याला छोट्या छोट्या स्टेपमध्ये आमचा जवान कसा बाहेर काढतोय बघा. पोझिशन काय करायचं आहे, त्याच्यावरती अशी पोझिशन बनवायची आहे, त्याच्या गळ्यात आपल्या गळ्यात त्याचा हात घ्यायचा आहे आणि एक हात त्याच्या काय करायचा आहे, डोक्याला सपोर्ट करायचा आहे. छोट्या छोट्या पोझिशनने त्याला त्या स्मोक पासून बाहेर काढायचं आहे. ह्याला काय म्हणतात, फायर ड्रॅग. ठीक आहे, म्हणून त्याला बाहेर काढायचं आहे म्हणजे नॉन इमर्जन्सी मूव्ह. तर एकाने काय करायचं आहे, हात धरायचा आहे आणि याचा पाय. हे जे झालं इकडं आशीर्वाद, हा ठीक आहे. नॉन इमर्जन्सी मतलब की दोघांनी एक्स्ट्रीमिटीज लिफ्ट करून, एक्स्ट्रीमिटीज म्हणजे काय, आपले हात आणि पाय.
हे अशा पद्धतीने त्याला बाहेर घेऊन जायचं. हा स्क्वेअर बॅग आहे, स्क्वेअर वरती बसव. ठीक आहे, त्याला दुसऱ्या पायात चालायचं नाही, तर आपण त्याला सहारा देऊन पुढे पुढे घेऊन जायचंय. कुठं घेऊन जायचंय? जिथं मेडिकल पोस्ट आहे. कसं करायचं आहे की दोन्ही पाय त्याच्या दोन्ही एकमेकाच्या पायात ठेवायचे आहे आणि पुढं हळूहळू हळूहळू त्याला छोट्या छोट्या स्टेपमध्ये मेडिकल पोस्ट पर्यंत घेऊन जायचं. त्यावेळेस काय करायचं आहे, त्याच्या हिथं आपण पकडायचं आहे, त्याचं जे बी बाबांनो बेल्ट असेल वगैरे पॅन्ट असेल त्याला दाबून पकडायचं आहे. खोलून परत त्यांना दाखवा. काय करायचं आहे, एकमेकाचं दोन्ही हात एकमेकानं पकडायचे. त्याच्यानंतर काय करायचंय, त्याच्या खाली त्याच्या बरोबर फूटवरती त्याला घ्यायचं आहे उचलून आणि असं गळ्यात घ्यायचं आहे आणि पुढे त्याला घेऊन जायचं आहे. करायचंय, प्रथम आपला हात आपल्या हातात धरायचा आहे आणि दुसरा काय करायचं आहे, त्यानं त्या हातात पकडायचं, ह्यानं ह्या हातात पकडायचं आहे. पुढे फ्रंटला करा, फ्रंटला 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 हे नाही, हा ये देखो कैसे पकड लिया है. कसं पकडलंय खोलून दाखवा एकदा. आपल्या हाताला यांनी पकडलं, त्यानं काय केलं त्याच्या हाताला, परत यानं त्याच्या हाताला पकडलं. हे काय झालं, थ्री हँड क्रच. तर ह्याला काय करायचं, थ्री हँड क्रच करून काय करायचं आहे, परत त्याला आपल्या त्याच्या सीट वरती बसवायचंय आणि पुढं मेडिकल पोस्टला घेऊन जायचं. क्लिअर आहे? आता ह्याच्यातच फोर हँड क्रच कसं करशील, प्रत्येकानं आपापला पहिल्यांदा हाताला पकडायचं, त्याला परत काय करायचंय, इकडे बघा काय करते. त्याच्यानंतर काय करायचंय, तिकडे तोंड करायचंय, त्यानं त्याच्या हाताला आणि ह्यानं ह्याच्या हाताला पकडलं. हा काय झाला, फोर हँड क्रच. तर ह्याच्यात काय करायचंय की बाबा फरहान तू काय करायचं, हे दोघं खाली बसतील, तू या याच्यात एक पाय टाकायचा आणि या याच्यात एक पाय टाकायचा आहे. ठीक आहे. आणि यांच्या गळ्याला उचला तुम्ही याला आता आणि याच्या गळ्याला पकडा, याला आरामशीर तुम्ही तुमची मेडिकल पोस्ट अशा पद्धतीनं क्रॅडल कॅरी घेऊन तुम्ही मूव्ह करू शकता. हे त्याचा काय करायचंय, पाय हात, म्हणजे हात धरून जायचं. हे बघा हात कुठे आहे, त्यांना हात पकडलेत आमच्या रेस्क्युअरने त्याचे. त्याला तू अशा पद्धतीनं पिगी बॅक कॅरीनं पण तुम्ही त्या व्यक्तीला बाहेर काढून मेडिकल पोस्ट पर्यंत त्या काय करायचंय, थांब जरा. त्याच्यावरती काय करायचंय, सेंटरला ती पाईप ठेवायची आणि आपण एक फोल्ड मारायचंय. एक फोल्ड मारला की आपण बघायचं विक्टीम किती मोठा आहे, किती म्हणजे काय साईज आहे, त्या साईजचा आपण त्याला काय स्ट्रेचर बनवू शकतो. दुसरा बांबू त्याच्या बाजूला घ्यायचा आहे, त्याच्यावरती दुसरा फोल्ड करायचा आहे, फोल्ड करायचा आहे, तो फोल्ड काय करायचा आहे, पाय फोल्ड. हा परत. हा, बस. हा, तर त्याच्यानंतर हे फोल्ड असं करायचं आहे. अशा पद्धतीने आपण स्ट्रेचर बनवला. एकदम इझी आहे ना? बनवू शकता ना तुम्ही? ठीक आहे, thank you. तर त्याच्यात काय, हा हा, पकड, मजबूत पकडायचं आहे. हा, अशा पद्धतीनं त्या व्यक्तीला तुम्ही बाहेर काढू शकता. स्ट्रेचरवरती घेऊन कुठे जायचं आहे? मेडिकल पोस्टला. क्लिअर आहे? आणि दुसरं काय, दोन नंतर बंद आहे, त्याचे कोपरे कट केलेत आम्ही. आणि दोन पाईपमध्ये काय करायचं आहे, ते दोन पाईपमध्ये काय करायचे आहे, अशा पद्धतीने घालायचे. हे काय आहे? करताना तुम्ही घरी कशा कशासाठी यूज करता देशी जुगाड? तर असंच आपल्याला ज्यावेळेस इमर्जन्सी सिच्युएशन असेल त्यावेळेस अशा साह्यानं आपण काय करायचं आहे. हे बघितलं का? हे काय बनलं? स्ट्रेचर. हा, चला उचला त्याला आणि तुम्ही आरामशीर याला अर्धा किलोमीटर म्हटलं तर याला आरामशीर घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, जिथं हॉस्पिटल जवळ असेल किंवा मेडिकल पोस्ट असेल. समजलं?
नाही, टेम्परेचर नाही, आग नाही, ते तिन्ही गोष्टी पाहिजे एक साथ, तेव्हा तिथं आग लागते. ओके, आहे एम करायचंय, जिथं आग लागली तिथं स्क्वीज the handle आणि sweep the side to side. असं 5 मेथड तुम्हाला यूज करायचे, तेव्हा तुम्ही फायर एक्सटिंग्विशर चालवायला शिकला. ओके.